नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, शिक्षक भरती प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. 2 मार्च 2019 म्हणजे उद्या आपल्याला वर्तमानपत्रामध्ये विविध संस्थेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जाहिराती पाहायला मिळणार आहेत. तसे आदेश शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी संबंधित जिल्ह्यातील संस्थांच्या अध्यक्षांना त्याचबरोबर सचिवांना पत्र काढून दिलेले आहेत उद्या वर्तमानपत्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अभियोग्यता चाचणीसाठी बसलेल्या 1,71,348 उमेदवारांची 20 मार्कांच्या टप्प्यानुसार किती संख्या आहे ती आपण जाणून घेणार आहोत. त्यानंतर 2017 साली टेट एक्झाम मध्ये बसलेल्या उमेदवारांची यादी जी आहे मित्रांनो, ती यादी आपण पाहणार आहोत. 484 पानांची एकूण यादी आहे, मोठी यादी आहे. 27,009 उमेदवार बसलेले आहेत, आपण तीही पाहणार आहोत मित्रांनो. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील असलेल्या सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. तुम्हाला नेहमी शिक्षक भरतीच्या जाहिराती किंवा महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर त्याचे नोटिफिकेशन मिळत राहील. आपल्यासमोर आहे 0 ते 20 गुण मिळालेले उमेदवार आहेत 365, 21 ते 40 च्या दरम्यान मिळालेले गुण उमेदवारांची संख्या आहे बघा 1062 उमेदवार आहेत बघा मित्रांनो. त्यानंतर 41 ते 60 गुण मिळालेले म्हणजे त्यांच्या दरम्यान मिळालेले गुण जे उमेदवार आहेत त्यांची संख्या आहे 9,931. 61 ते 80च्या दरम्यान असणारे उमेदवार आहेत 47,124. 81 ते 100च्या दरम्यान मिळालेले गुण उमेदवारांची संख्या आहे 62,982. त्यानंतर 101 ते 121 या दरम्यान मिळालेले गुण उमेदवारांची संख्या आहे 37,877. 121 ते 140 यांच्या दरम्यान गुण मिळालेले उमेदवारांची संख्या आहे 11,154. मित्रांनो, हे गुण मात्र या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, कारण हे गुण या ठिकाणी आपल्याला आता पाहायचे आहेत. एकूण जागा सुटल्या आहेत आपल्याला 10,001 जागा सुटलेल्या आहेत. कल्पेश ठाकरे आणि मित्रांनो आपले बांधव अभियोग्यताधारक यांच्या प्रयत्नामुळे जागा वाढण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आज त्यांनी प्रयत्न केले आहेत मित्रांनो, त्या प्रयत्नानुसार आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार निश्चित या ठिकाणी जागा वाढतील. बघा, 121 ते 140 गुण मिळालेले उमेदवार आहेत 11,154. 141 ते 160च्या दरम्यान गुण असणारे उमेदवारांची संख्या आहे 850. यांचे मात्र या ठिकाणी मित्रांनो निश्चित स्वरूपात यांच्या या ठिकाणी विचार केला जाणार आहे. 161 ते 180 दरम्यान उमेदवार आहेत 3 आणि या ठिकाणी 180च्या पुढे एकही उमेदवार 181च्या पुढे मित्रांनो मार्क पडलेले उमेदवार नाही आहेत. आता यानंतर बघा मित्रांनो, आपण जी यादी पाहणार आहोत टेटमधील 2017 साली जी टेट झाली परीक्षा त्यामधील उमेदवारांची जी यादी आहे आपण ती यादी पाहूया.
आपल्यासमोर यादी आहे बघा, TET exam result for the exam conducted in December 2017, result in candidate registration ID wise. बघा, ही टेट क्रमांक या ठिकाणी दिलेले आहेत. बघा, 1 पासून 27,009 उमेदवार आहेत. तिकडे मार्क मिळालेले उजव्या बाजूला त्यांची मार्कांची या ठिकाणी आकडेवारी आहे. एकूण मित्रांनो ही यादी बरीच मोठी आहे, तब्बल 484 पानांची यादी आहे. ही जर यादी मित्रांनो तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जर पाहायची असेल, डाउनलोड करून घ्यायची असेल, पाहायची असेल तर निश्चितच तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला ही तुमची यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. जर तुम्हाला ही यादी जर त्याच्यामध्ये दिसली नाही जर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर मला कमेंट्समध्ये टाका. मित्रांनो, तुम्हाला त्या कमेंट्सद्वारे उत्तर दिलं जाईल. मित्रांनो, एकूण ही 484 पानांची यादी आहे. ही माहिती सांगण्याचा उद्देश एवढाच होता की यादी मित्रांनो मिळालेली आहे तुमच्या मोबाईलमध्ये. तुम्हाला जर माहितीसाठी फक्त हवी असेल अभ्यासासाठी तर निश्चित स्वरूपात तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमधून ती डाउनलोड करून घेऊ शकता. त्यासाठी मित्रांनो ही यादी दाखवलेली आहे. एकूण 484 पानांची यादी आहे, महत्त्वाची अशी यादी आहे. अशाच मित्रांनो अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.